असं म्हणतात की जितका अत्याचार मुघलांनी भारतीयांवर केला, तितकाच किंबहुना त्याहीपेक्षा जास्त अत्याचार हा ब्रिटिशांनी भारतीयांवर केला. भारतीय सेनेने स्वातंत्र्य चळवळीसाठी संघटितच होऊ नये म्हणून ब्रिटिश सरकारने आपल्या क्रांतिकारकांवर बारीक लक्ष द्यायला सुरुवात केली होती. आणि हे सगळं जर असंच सुरू राहिलं तर ब्रिटिशांची खेळी आपल्या लक्षात येणार नाही आणि भारत मातेला स्वतंत्र करण्याचं स्वप्न हे स्वप्नच राहील. या विचाराने देशकार्यात उतरलेली बेधडक अशी भारतकन्या उषा मेहता. वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी बेधडकपणे देशकार्यात उतरलेली ही भारतकन्या उषा मेहता छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील स्वराज्याचा तिसरा डोळा असणारे गुप्तहेर प्रमुख बहिर्जी नाईक यांचा आदर्श घेत उषा मेहता हिने आपल्या भारतीय क्रांतिकारकांना सगळ्या गुप्त माहित्या मिळाव्यात आणि त्यांचे आपापसातील संपर्क सुरूच राहावेत यासाठी आग्रा ते मुंबई असं रेडिओ स्टेशन सुरू केलं. अत्यंत जोखमीची जबाबदारी होती, पण एका चुकीच्या क्षणी उषा मेहता पकडल्या गेल्या. पुढे त्यांना तुरुंगवासाची शिक्षा झाली, पण असं असतानाही त्यांच्या या उदात्त कार्यामुळे पुढे भारतीय स्वातंत्र्य सेनेचा संपर्क सुरूच राहिला. अशा प्रकारे देवीचं अतिशय वेगळं रूप, साहसी आणि धाडसी असं रूप ज्यांच्या व्यक्तिमत्वातून आपल्याला दिसून येतं, अशा या भारतकन्या आणि अज्ञात वीरांगना उषा मेहता यांचं आपण आजच्या दिवशी स्मरण करूया आणि त्यांना मानवंदना देऊया.